आणि पोस्ट ग्रॅज्युएशन डॉक्टरांसाठी जी इंडियन मेडिकल असोसिएशन ही म, जी ह्यांचं जे आहे संघटना, ह्या संघटनेमार्फत आम्ही आज निवेदन दिलेले आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये एम बी बी एस आणि पोस्ट ग्रॅज्युएशन लोकांना अ, ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येतं. तसंच बी एम एस आणि बी एच एम एस लोकांना त्यांची त्यांची रजिस्ट्रेशनची सुविधा, त्यांचं त्यांचं वेगळं कौन्सिल आहे. परंतु मागील गव्हर्नमेंटने जो निर्णय घेतलेला आहे की बाबा म्हणजे एम एम सीमध्ये बी एच एम एस लोकांना आणि सी सी एम पी लोकांना ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन देऊन त्यांना इक्वलंट टू सगळ्या गोष्टी जे एम बी बी एस लोक आणि पोस्ट ग्रॅज्युएशन लोक, एम एस लोक, एम लोक करतात ते सगळं त्यांना करता येईल. पण त्याला आमचा विरोध आहे, कारण ते समाजासाठी, डॉक्टरांसाठी आणि सगळ्यांसाठी घातक आहे. तेवढ्या तुम्ही सहा महिन्याच्या आणि एक वर्षाच्या अपुरेशा नॉलेजवरती तुम्ही जेव्हा तुम्ही शिकत असता तेव्हा तुम्हाला ॲलोपॅथिकचं कुठलंही ज्ञान मिळत नाही तुमच्या पॅथीमध्ये. आणि त्यानंतर तुम्ही सहा महिने एक वर्षाचं जे म, काही कोर्सेस आलेले आहेत ते करून एम बी बी एस आणि पोस्ट ग्रॅज्युएशनच्या लेवलनं प्रॅक्टिस करत असाल तर ते पेशंटसाठी म्हणजे खऱ्या अर्थानं घातक आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे होणाऱ्या औषधांचा जे दुरुपयोग आहे किंवा पुरेशी माहिती नसताना जर उपयोग आप त्यांनी जर केला आणि त्याचे जर दुष्परिणाम झाले तर ते पूर्ण समाजाला, देशाला आणि म, सगळ्यांना म, प्रत्येकाच्या शरीरावरती हानिकारक होणार आहे. तर म्हणून आम्हाला म, ह्या आमच्या I M A संघटनेमार्फत असं म्हणजे तुम्हाला क्रॉस पॅथी किंवा क्रॉस तुम्हाला एम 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 सीमध्ये रजिस्ट्रेशन करण्याला आमचं अ, विरोध आहे. आणि आम्ही त्या संदर्भाने आज एकदिवसीय लाक्षणिक अ, संप, पूर्ण सेवाबंद संप अ, आदरणीय एस डी एम साहेबांना निवेदन आम्ही करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाने जो सध्या अध्यादेश काढलेला आहे की Certificate Course in Modern Pharmacology हा कोर्स केल्यानंतर त्या होमिओपॅथिक वैद्यकीय प्रॅक्टिशनर्सचा एम एम सीमध्ये नोंद होणार आहे, तर याचा फेरविचार व्हावा यासाठी आज I M A Vasmat ब्रांचच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलेले आहे. समाजामध्ये ॲलोपॅथी असो, होमिओपॅथी असो, आयुर्वेद असो, हे सगळ्याच पॅथीचे डॉक्टर हे रुग्ण बरा करण्याच्या दृष्टीने कार्यरत असतात. या सर्व गोष्टीचा प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक पॅथीच्या लोकांना सन्मान आहे, एकमेकांबद्दल आदर देखील आहे. तरी पण आपल्या पॅथीचा उपयोग करत असताना इतर पॅथीचं पुरेसं ज्ञान असेल तरच आपण त्या पॅथीचा उपयोग हा रुग्ण बरा करताना केला पाहिजे. या बेसिक संकल्पनेतून त्या दृष्टीचा, त्या जी आरचा शासनाने फेरविचार करावा आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय घ्यावा ही विनंती करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. धन्यवाद.